लोहिया कंपाऊंड अकोला येथील विविध कंपनीची इलेक्ट्रिक वायर बंडलच्या चोरीतील अज्ञात आरोपीला निष्पन्न करून सदरचा गुन्हा उघडकीस आणल्याबाबत पोलीस स्टेशन सिटी कोतवाली अकोला येथील फिर्यादी नामे राजेश सत्यनारायण लोहिया, वय छप्पन, राहणार लोहिया कंपाऊंड, खोलेश्वर, अकोला यांनी रिपोर्ट दिला की दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचे सात वाजता ते दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचे अकरा वाजता दरम्यान लोहिया कंपाऊंड, खोलेश्वर, अकोला येथे असलेले फिर्यादीचे कार्यालयातील स्टोअररूममध्ये ठेवलेले इलेक्ट्रिक वायरचे वेगवेगळे कंपनीचे एकूण सत्तेचाळीस बंडल, किंमत अंदाजे तीन लाख अकरा हजार नऊशे अठ्ठावन्न रुपये इतका मुद्देमाल कोणीतरी अज्ञात इसमाने चोरून नेला आहे, असे फिर्यादीची रिपोर्टवरून पोलीस स्टेशनला अपराध क्रमांक त्रेचाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम तीनशे पाच भारतीय न्यायसंहिता अन्वये गुन्हा दाखल करून तपासात घेतला. सदर गुन्ह्याचे तपासात गुप्त बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीवरून पोलीस स्टेशन सिटी कोतवाली येथील डी बी पथकाने सदर गुन्ह्यात आरोपी नामे विजय अंबादास उंबरकर, वय एकोणचाळीस वर्ष, राहणार शिवसेना वसाहत, अकोला यास निष्पन्न करून सदर आरोपीकडून विविध कंपनीचे एकूण सत्तावीस बंडल, किंमत अंदाजे दोन लाख पाचशे रुपये असा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक श्री बच्चन सिंग, अप्पर पोलीस अधीक्षक श्री अभय डोंगरे, उपविभागीय पोलीस अधिकारी शहर विभाग अकोला श्री सतीश कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक सुनील किनगे, पोलीस हवालदार अश्विन शिरसाट, अजय भटकर, ख्वाजा शेख, किशोर येऊल, police constable Nilesh Bunde, Shailesh Ghuge, police station city Kotwali Akola यांनी केली आहे. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.